नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या फायनान्स सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. सहा नोव्हेंबरच्या Nifty आणि Bank Nifty वीकली एक्सपायरीबद्दल आज बोलूयात. आज गुरुनानक जयंतीनिमित्त बाजार बंद होतं, पण काल चार नोव्हेंबर रोजी मार्केटची क्लोजिंग जी आहे ती घसरणीसह झाली होती. Global cues आणि एफ I S कडून झालेली सेलिंग याचं कारण आपण म्हणू शकतो. यासोबतच युरोपियन मार्केटच्या लो परफॉर्मन्सने गुंतवणूकदारांचा कॉन्फिडन्स जरासा खालावलेला दिसतोय. यामुळे उद्याच्या सेशनमध्येही मार्केटमध्ये सावधगिरी आता बाळगली जाणार आहे. उद्याच्या निफ्टी फिफ्टी एक्सपायरीबद्दल बोलायचं झालं तर बाजारात चढ उतार राहण्याची शक्यता आहे आणि ट्रेंड थोडासा बेरिश म्हणजेच निगेटिव्ह राहू शकतो. Nifty ही पंचवीस हजार चारशे पन्नास ते पंचवीस हजार सातशे पन्नासच्या रेंजमध्ये राहण्याचा अंदाज आहे. आता बघूयात इम्पॉर्टंट लेवल्स कोणकोणते असतील. त्यामध्ये पंचवीस हजार पाचशे आणि पंचवीस हजार चारशे हे महत्त्वाचे सपोर्ट्स असतील. जर हे लेवल्स तुटले तर बाजार आणखी खाली जाऊ शकतो. रेझिस्टन्स लेवल्स पाहायला गेलं तर पंचवीस हजार आठशे पन्नास आणि पंचवीस हजार सातशे हे रेझिस्टन्स असतील. या लेवल्सच्या वर जर बाजार टिकला तर आपण मार्केटमध्ये तेजी बघू शकतो. बँक निफ्टीमध्ये सुद्धा निफ्टीप्रमाणेच मुवमेंट दिसण्याची शक्यता आहे, म्हणजे साईडवेज टू रेंज बाउंड आणि थोडासा निगेटिव्ह ट्रेंड असेल. Bank Nifty ही सत्तावन्न हजार पाचशे ते अठ्ठावन्न हजार दोनशेच्या रेंजमध्ये राहण्याचा अंदाज आहे. बँक निफ्टीचे इम्पॉर्टंट लेवल्स, सपोर्ट लेवल्स जे आहेत ते सत्तावन्न हजार सातशे आणि सत्तावन्न हजार दोनशे असे, तर रेझिस्टन्स लेवल्स हे अठ्ठावन्न हजार आणि अठ्ठावन्न हजार पाचशे हे आहेत. आता आपण पाहूयात की जितक्या गोष्टींवरून आपण ज्या पण गोष्टींचं अनालिसिस केलंय त्यामध्ये जर पाहायला गेलं तर Bank Nifty जोपर्यंत अठ्ठावन्न हजार तीनशे त्र्याण्णवच्या वर बंद होत नाही तोपर्यंत त्यावर निगेटिव्ह इम्पॅक्ट कायम राहील अशी शक्यता आहे. यासोबतच ट्रेडर्स आणि गुंतवणूकदारांनी काही महत्त्वाच्या फॅक्टर्सला कन्सिडर करायला हवं, ते म्हणजे एफ I S आणि डी I S. Foreign इन्व्हेस्टर्सची विक्री सुरूच राहिल्यास बाजारावर दबाव येईल, मात्र डी I S बाजाराला सपोर्ट देऊ शकतात, ज्यामुळे बाजार एका रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. Global cues फार महत्त्वाच्या आहेत, ज्यामुळे जागतिक बाजारात येणाऱ्या बातम्या आणि संकेतांवर आपण नजर ठेवायला हवं. उद्याच्या एक्सपायरीसाठी सावधगिरीने ट्रेड करा. दिलेला सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या रेंजमध्ये खेळला तर नक्कीच तुम्ही जास्त सेफ राहाल. शेअर मार्केटमधील असेच अपडेट्स आणि अनालिसिससाठी आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कृपया लक्षात घ्या की शेअर मार्केटमधील गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन असते. हा व्हिडिओ केवळ माहिती आणि शैक्षणिक हेतूसाठी बनवण्यात आला आहे. कोणताही गुंतवणुकीचा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या फायनान्शियल ॲडवायसर म्हणजेच आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या. आम्ही कोणत्याही नफा किंवा तोट्यासाठी जबाबदार असणार नाही.